नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आपण आता सकाळचा नऊ वाजताचा व्हिडिओ ब्लॉग बनत आहे. तर ब्लॉग आपला नक्की सर्वांनी शेवटपर्यंत बघा. आणि सर्व शेळी बांधव आणि भगिनींना माझा नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सर्वांनी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, आपण आता शेतामध्ये शेळ्या चारत आहे आणि आज अशा महत्त्वाची शेळ्यांची माहिती देणार आहे. तर ती माहिती आहे पिल्ल्यांच्या संबंधित. तर व्हिडिओ स्किप न करता, व्हिडिओ पळवता न पळवता शेवट बघा. आणि व्हिडिओवरती आपल्या ॲड जाहिरात लागणार आहे, तर ती जाहिरातसुद्धा न पळवता संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर बघा, आता आपण शेळ्या शेतामध्ये चरायला सोडलेल्या आहेत, मस्तपैकी शेळ्या चरत आहेत. तर लाईव्हवरती खूप मला प्रश्न विचारले जातात की दादा तुमचे पिल्ले म्हणजे कसं तुम्ही पिल्ल्यांचं संगोपन करता. तर आता त्या संदर्भातच मी माहिती देणार आहे. तर लाईव्हवरती खूप असे प्रश्न विचारतात, तुम्ही तुमच्या पिल्ल्यांचं संगोपन संगोपन कसे करतात आणि तुम्ही किती दिवसाचं पिल्लू किती रुपयाला विकता आणि ते जाग्यावर विकता का बाजारमध्ये विकता, कसं करता, असे खूप सारे सवाल मला लाईव्हवरती विचारले जातात. तर त्यांच्यासाठी आता हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर मित्रांनो, मी शेळ्यांचे पिल्ले झाल्यापासून तर विक्रीपर्यंत जी काळजी घेतली जाते ती काळजीच आता ह्या व्हिडिओच्याद्वारे मी सांगणार आहे. तर बघा, शेळी सुरुवातीला वेल्याच्या नंतर पहिली गोष्ट म्हणजे पिल्लांना जर चांगलं रोगराई होऊ होण्यापासून जर वाचवायचं असेल, त्यांची जर चांगली काळजी घ्यायची असेल तर काय करायचं, पहिल्यांदा ज्यावेळेस शेळी वेते त्यावेळेस त्याच्या तोंडामधला तो बोळस छान स्वच्छ असा काढून घ्यायचा आहे, स्वच्छ करायचा आहे. आणि ज्याची त्याची तिथून जी नाळ असते त्या नाळेवरती सुद्धा ते एक औषध असते बघा, ते पावडर असते पोटॅशियमची, ते पावडरने थोडं असं म्हणजे पाणी शिपडून तिथलं ते स्वच्छ करायचं आहे. आणि आता पहिली गोष्ट, शेळीला ज्यावेळेस आपण पिल्लू पाजतो त्यावेळेस शेळीच्या स्तनामध्ये काय होतं, खूप दिवसाचं दूध साचलेलं असतं आणि ते खूप दिवसाचं दूध साचलेलं असल्यामुळं ते तिथं ते जंतू वगैरे असतात. त्याच्यामुळं काय करायचं, पहिल्या स्टार्टला त्या शेळीच्या सडावरचं ते स्टार्टचं जे दूध आहे ते पिळून खाली टाकायचं आहे किंवा कशाचं तरी वरती पिळून टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर कास चांगली स्वच्छ साफ करायची आहे आणि नंतर मग ते शेळीला ते पिल्लू पाजायचे. पण आता ते शेळीला पिल्लू पाजत असताना काय होतं, त्या पिल्ल्याला काय आनंद म्हणजे हे नसतं, किती दूध प्यावं किती नाही प्यावं त्याला काय अंदाज नसतो, त्याच्यामुळं ते काय करतं, भरपूर दूध सगळं पितं. आणि मग भरपूर सगळं दूध पिल्याच्यानंतर काय होतं, त्याचे आतील जे कातडे असतात ते नाजूक नाजूक असतात, जास्त दूध पिल्यामुळं त्याला त्याचं ते हे होतं, दूध पचनशक्ती होत नाही. मग काही वेळेस काय होतं, पिल्लू आजारी पडतं, त्याला ताप वगैरे येतो, पोटात गोळ्या तयार होतात दु दुधाच्या आणि अशा वेळेस काही वेळेस जुलाब पण लागतात आणि काही वेळेस पिल्लू दगावण्याची सुद्धा खूप शक्यता असते. तर अशा वेळेस पहिली काळजी घ्यायची ती म्हणजे पिल्लाला जास्त दूध पाजायचं नाही. आणि ते किती दिवस पाजायचं नाही, एक पंधरा ते वीस दिवस जास्तीत जास्त पिल्लाला दूध पाजायचं नाही. ज्यावेळेस पिल्लू आपलं चांगलं संसर होईल, चांगलं दूध पिऊन त्याला पचनशक्ती त्याची चांगली वाढेल, इकडून तिकडून उड्या मारायला लागेल, त्यावेळेस ते जास्त दूध पिलं तर काही प्रॉब्लेम येणार नाही. पण तोपर्यंत तरी दर दिवस शेळीचं थोडं थोडं दूध काढत चला, म्हणजे संपूर्ण दूध त्याला पिऊ देऊ नका. ही झाली पहिली काळजी. आलं लक्षात? ही पहिली काळजी घ्यायची पिल्ल्यांची. ही पहिली काळजी घेतल्याच्या नंतर जे पिल्ल्याला जुलाब वगैरे लागणार आहे, आजारी वगैरे पडणार आहे, तर याच्यापासून नक्की शंभर टक्के तुमच्या पिल्ल्याला संरक्षण मिळेल. तर आता दुसरी काळजी काळजी कशी घ्यायची, पंधरा वीस दिवसाच्या नंतर पिल्लू झालं का मग ते नंतर काय करतं आहे, माती वगैरे चाटतं आहे, माती चाटायला त्याला वाटतं, त्याला माती खाऊ वाटते, मग ते माती चाटतं. तर त्यांनी माती चाटू नये म्हणून त्याच्यासाठी एक बघा सरकारी आपल्या मेडिकलमध्ये ती काळी वीट मिळ मिळत असते, ती वीट वीट आणायची आहे आणि ती वीट लाल असते, काळी असते, ती वीट आणायची. ती वीट पिल्ल्यांच्या जिथं तुम्ही पिल्ले ठेवतात दिवस रात्र आणि तिथं ती पिल्ल्यांना ती वीट ठेवायची. वीट तिथं लंब अशी गोठ्याला लटकून बांधायची आहे. आणि मग काय होतं, ते पिल्ले आहे ना ती वीट चाटतात आणि मग त्यांची माती खायची इच्छा होत नाही. ही झाली दुसरी काळजी. आणि चला तसंच आता जर पुढं पंधरा वीस दिवसाच्या महिन्याच्या आसपास पिल्लू गेलं का मग चारा पण खायला सुरुवात करते आणि मग चारा खाताना ते माती वगैरे असं वगैरे खात जाते. आणि त्याच्यासाठीसुद्धा आपण जंताचा डोस केला, तो सुद्धा अतिउत्तम आहे, तो सुद्धा आपण करू शकता. तर चला आता पुढे जंताचा डोस झाल्याच्यानंतर काय करायचं आहे, पंधरा वीस दिवसाच्या एकवीस दिवसाच्या पुढं पिल्लू झाले तर ते काय होते, चारा खाते आणि चारा खाते का मग त्याच्या त्याच्याचबरोबर त्याला काय करायचे, खुराकाची सवय लावायची आणि त्याला खुराक द्यायचा आहे. खुराक दिल्याच्यानंतर काय करायचं, सकाळी एकदा खुराक द्यायचा, संध्याकाळी एकदा खुराक द्यायचा. आणि शेळीला पिल्लू प्यायला सोडताना एक काळजी घ्यायची, जे आता ते दूध संपूर्ण पित आहे तर काय करायचं आहे, त्याला आता दूध पुरत नसतं आहे, कारण त्याची भूक मोठी झालेली असते, दूध पुरत नसतं आहे. अशा वेळेस काय करायचं आहे, त्या पिल्ल्याला सकाळ आणि संध्याकाळ दोनच टाईम शेळीला प्यायला सोडायचं आहे. दोन टाईम शेळीला प्यायला सोडायचं म्हणजे काय होतं, शेळीच्या काशेत दूध भरपूर येतं आणि दोन टाईम्स पिल्यामुळे त्याची भूक भागते. काय होतं माहिती आहे का, दिवसभर जर शेळीजवळ पिल्लू जर असेल तर ते सारखं शेळीला पित राहतं आणि सारखं शेळीला पिल्ल्यामुळं त्या पिल्लाचं भागत नाही आणि शेळीला पण ते सारखं त्रास देत असतं.
तर ही एक काळजी महत्त्वाची आहे. तुम्ही जर सकाळ संध्याकाळ दोनच टाईम जर शेळीच्या पिल्लाला जर प्यायला जर सोडलं तर त्याची भूक चांगली भागणार आहे आणि त्याला दूध पोटभर मिळणार आहे. आणि पोटभर दूध जर मिळालं तर पिल्लू चांगलं सुदृढ होतं आहे. त्याच्यामुळं ही एक काळजी घ्यायची. सारखं सारखं शेळीला पिऊन द्यायचं नाही. रात्री फक्त संध्याकाळ आणि सकाळ दोनच टाईम शेळीपाशी पिल्लू सोडायचं आहे प्यायसाठी. ते पण एक तासभर सोडायचं आहे, तास दीड तास सोडू शकता तुम्ही. त्याच्यानंतर शेळीपासून पिल्लू वेगळं ठेवायचे. आणि काय करायचं दुसरी गोष्ट म्हणजे पिल्लू जर शेळीचं दूध पिलं तर लगेच त्याला एखाद्या कोंडवाड्याच्या ठिकाणी किंवा कोंडून टाकायचं नाही, तर त्याला काय करायचं, शेळीपासून बाजूला करायचं आणि त्याला तास दोन तास त्याला उड्या मारायला चान्स भेटला पाहिजे आणि ते पळालं पाहिजे. इकडून तिकडून जर ते पळालं तर त्याला दूध पचनशक्ती त्याची चांगली होते. आणि उड्या जर मारल्या तर दूध शक्ती प पचनशक्ती जर चांगली झाली, दूध जर त्याला जर पचलं तर त्याला जुलाब वगैरे लागत नाही. म्हणजे त्याची जी तब्येत आहे ती आणखीन सुधारण्यासाठी मदत होते. तर मग चला आता खुराकाचं खुराकाचं नियोजन कसं म्हणाल तुम्ही, तर सकाळ आणि संध्याकाळ त्याला दोन टाईम खुराक तुम्ही देऊ शकता. तर खुराकामध्ये अनेक प्रकारचे खुराक आहेत. तुम्ही त्याला गहू देऊ शकता, मक्काचा भरडा देऊ शकता, शेंगदाणा पेंड देऊ शकता. हे कोणत्याही प्रकारचा त्याला खुराक दिला तर काहीच प्रॉब्लेम नाही. अशी काळजी त्यांची जर तीन साडेतीन महिने तुम्ही जर चांगली जर घेतली, साडेतीन चार महिने जर तुम्ही चांगली जर काळजी घेतली, शेळ्यांचं दूध त्यांना वेळेत जर पाजलं आणि खुराक वगैरे त्याच्याबरोबरच त्यांना नुसता खुराकच नाही पाहिजे, तर त्यांची भूक वाढल्याच्यानंतर त्यांना मेथी घास पाहिजे, शेवरी घास पाहिजे, असे अनेक प्रकारचे घास आहेत. तर त्या घासांच्या मुठी वगैरे बांधणे, त्यांचं हे करणे आणि असं जर तुम्ही मेंटेनन्स जर केलं तर नक्की तुम्हाला सांगतो तुमचं तीन साडेतीन महिन्यामध्ये एक पिल्लू सात आठ नऊ हजारापर्यंत जाऊ शकतं. आणि ते सध्याच्या घडीला मी विकत आहे आठ नऊ हजाराला मी आता सध्या चार तीन चार महिन्याचे पिल्ले विकत आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जर नियोजन केलं वेळच्या वेळेत त्यांचं, आणि तुम्ही त्याला ते टॉनिक पण पाजू शकता वजन वाढीसाठी. बघा मल्टीस्टार नावाचं एक टॉनिक आहे, ते सुद्धा तुम्ही पिल्लू एकदा एक महिन्याच्या पुढं गेलं, चांगलं चारा खायला लागलं का तुम्ही ते मल्टीस्टार नावाचं ते टॉनिक ते सुद्धा तुम्ही चालू करू शकता. आणि लहानपणी पिल्लांना तुम्ही जम समजा पिल्लं जन्माला आल्याच्यानंतर दोन तीन दिवसाच्या नंतर चांगलं बाळसं येण्यासाठी जिपला ग्रायप वॉटर, पिंको ग्रायप वॉटर नावाचं एक आपलं हे आहे, लहान मुलांचं ग्रायप वॉटर आहे, तर ते सुद्धा तुम्ही पाजू शकता. काय होतं ते जर पिल्लांना जर ते पाजलं तर ते पिल्लांची काय होतं आहे, जे दूध पितात, लहान लहान पिल्ले असतात, दूध पितात आणि त्यांची जी पचनशक्तीच असते ती पचनशक्ती ह्याच्यापासून चांगली होऊ शकते. त्या जिपला ग्रायप वॉटरमुळे त्यांना दूध चांगलं पचन होतं आणि जुलाब वगैरे लागण्याची शक्यता फार म्हणजे कमी आहे, होत नाही ते. तर अशा जर छोट्या मोठ्या तुम्ही जर काळजी घेतल्या, छोटे मोठे जर तुम्ही हे जर फ्लॉ फॉलो जर केले तर नक्की तुमच्या पिल्लांना चांगलं मार्केट मिळू शकतं आणि चांगल्या भावाने तुमचे पिल्ले जाऊ शकतात. तर ठीक आहे, असो व्हिडिओ कसा वाटला आणि नक्की शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, मनापासून अभिनंदन. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मात्र नक्की सांगायचं आहे सर्वांनी. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, सर्वांचं मनापासून अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.